हाय गाईज, कसे आहात? दिवसाची सुरुवात झाली. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवाराची शॉपिंग करायला मी चालले आहे. त्याच्यानंतर मी मार्केटमध्ये पोचली. पोचल्यानंतर बघते तर काय, जुडी घेतली, आंब्याची ढाळ, ते सेटच असतो तो घेतला. त्याच्यानंतर देवीची पावलं, खणवेणी सगळं घेतल्यानंतर गर्दी तर खूप होती आणि महागाई तर त्याच्याहून जास्तच. फुलं, लहान मुलं ते सगळे विकायला बसलेले होते. वेणी पंधरा रुपये, खाली दराने कुठेच भेटत नव्हती. फळं पन्नास रुपये, फक्त पाच फळं पन्नास रुपये. संत्री, त्याच्यानंतर कमळ दहा रुपयाला एक. हे सगळं घेतल्यानंतर मी निघाली परत संध्याकाळी शॉपिंगसाठी. संध्याकाळी काय घ्यायचं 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 करून काहीच घेतलं नाही, फक्त फिरून आली. फिरून आल्यानंतर मार्केटमध्ये थोडंफार बघितलं, लोकांची गर्दी एवढी वाढलेली. देवीची आरती केली, थोडंफार बघितली आणि त्याच्यानंतर बुधवारचं मार्केट भरलेला. बुधवारचे मार्केट तुम्हाला पूर्ण बघायचं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी पूर्ण व्हिडिओ शेअर करेन.